अन अवघ्या 19 वर्षात जग जिंकणाऱ्या दिव्याने विजयानंतर आईला मारली मिठी. आज उपराजधानी नागपूरसाठी गर्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे. संत्रानगरी Nagpur येथील दिव्या देशमुख हिने जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत ग्रँडमास्टर कोनेरू हम्पीला पराभूत केले आहे. ही स्पर्धा जॉर्जियातील बटुमी येथे खेळल्या गेली. दोन्ही खेळाडूंमधील सुरुवातीचे सामने अनिर्णित राहिले होते. शनिवार आणि रविवार खेळल्या गेलेल्या सामन्यात दोघींनी गुणांची बरोबरी साधली होती. त्यानंतर रॅपिड राऊंडमध्ये प्रथम पांढऱ्या सोंगट्यांसह दिव्याने हम्पीची बरोबरी केली. त्यानंतर निर्णायक दुसऱ्या फेरीत काळ्या सोंगट्यांसह 75व्या चालीला कोनेरूला माघार घेण्यास भाग पाडले. महिला बुद्धिबळ विश्वचषकाचे विजेतेपद जिंकणारी दिव्या देशमुख पहिली भारतीय ठरली. या विजयानंतर एक भावनिक प्रसंग पाहायला मिळाला. जागतिक क्रमवारीत 18व्या स्थानी असलेल्या नागपूरच्या दिव्या देशमुख हिने अनुभवी ग्रँडमास्टर कोनेरू हम्पीवर विजय मिळविला. शेवटच्या काही सेकंदात दोघीही अतिशय गंभीर भावमुद्रेत दिसल्या. त्यानंतर अखेर हम्पीने हार मानली आणि विजेतेपदाबद्दल दिव्याशी हस्तांदोलन केले. अवघ्या 19 वर्षाच्या दिव्या देशमुखने विजय मिळविताच पहिले आपल्या आईला घट्ट मिठी मारली. विजयाच्या आनंदामुळे दिव्या खूपच भावनिक झाल्याचे दिसून आले. त्यामुळेच दिव्याने खूप वेळ आईला मारलेली मिठी सोडलीच नाही. दिव्या आणि तिची आई दोघींनाही भरून आले. दिव्याला आनंदाश्रू अनावर झाले. ती आईच्या मिठीत भावनिक होत व्यक्त झाली. त्यानंतर दिव्याच्या आईने दिव्याला सावरले आणि शुभेच्छा दिल्या. FIDE महिला विश्वचषक 2025च्या अंतिम सामन्यातील विजेत्या दिव्या देशमुखला सुमारे 42 लाख रुपये आणि उपविजेत्या कोनेरू हम्पीला सुमारे 35,000 अमेरिकन डॉलर्स म्हणजेच सुमारे 30 लाख रुपये बक्षीस मिळणार आहेत. याशिवाय या खेळाडूंनी अत्यंत प्रतिष्ठित कॅन्डिडेट्स स्पर्धेसाठीही पात्रता मिळविली.